आज उपमुख्यमंत्री आमचे सहकारी एकनाथराव शिंदे साहेब आणि मी दोघंही एकाच व्यासपीठावर आहोत. खरं तर आत्ता तिसऱ्यांदा म्हणजे आमचं महायुतीचं सरकार आल्यापासून, सत्तेत आल्यापासून हल्ली चोवीस तास इन कॅमेरा मी, शिंदे साहेब आणि देवेंद्रजी आम्ही तिघ जण आहोत. आमच्या ऑफिस बाहेर देखील कॅमेरे असतात, आमच्या बंगल्याच्या बाहेर देखील कॅमेरे त्या ठिकाणी असतात. मंत्रालयात आम्ही नऊ वाजता गेलो तरी आज नऊ वाजता मंत्रालयात आला. आता नऊ वाजता मंत्रालयात आला ही काय बातमी झाली का? परंतु आम्ही मला ते सांगतात की नऊ वाजता मंत्रालयात आला. अजून आत्ताच बोलता बोलता काहींनी सांगितलं की खांडेकर साहेब समोर बसलेत, ते वॉशरूमला जाताना देखील एक जण आला, म्हणला सेल्फी काढायची, सेल्फी काढायची. अरे जाऊन आता तो शब्द वापरत नाही, नाहीतर पुन्हा तेवढीच हेडलाईन होईल. अजित.